सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
देशाचे नेते गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा यांच्या दौऱ्यानिमित्ताने महायुतीचे नेते मुख्यमंत्र्यांसह एकत्र बसून चर्चा करणार हे अत्यंत स्वाभाविक आहे. मात्र यावर टीका करणाऱ्या संजय राऊत यांनी आपल्या मालकांना दिल्लीला जाऊन सोनिया गांधी, राहुल गांधींना मुजरा सोडावा लागतो आणि उठसूट सिल्वर ओकवर जाऊन पवार काकांचा सल्ला घ्यावा लागतो याकडे लक्ष दिले तर अधिक बरं होईल. दुसरीकडे कौटुंबिक समारंभानिमित्ताने एकत्र आलेल्या ठाकरे बंधूबाबत वारंवार बातम्या प्रसारित करून माध्यम त्यांचं राजकीय महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. कोण कुठल्या घराण्यात जन्माला आले यापेक्षा कोण लोकांसाठी का किती अधिक काम करते याला आजच्या काळात अधिक महत्त्व आहे असं आमचं मत आहे, असे सहप्रवक्ता भाजपा महाराष्ट्र अजितजी चव्हाण यांनी व्यक्त केलंय.
आजोबा झाले तरी काही लोकांचे दुधाचे दात पडलेले नाही हे त्यांच्या विधानावरून स्पष्ट होतं. देशाचे नेते गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा हे शिर्डीला आल्यानंतर स्वाभाविकच महायुतीमधले सर्व नेते बसून मुख्यमंत्र्यांसह अमितभाईंच्या बरोबर चर्चा होणं हे स्वाभाविक आहे. सोबत असलेल्या राजकीय पक्षांनी आपल्या सोबतच्या राजकीय पक्षाच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करणं हा लोकशाहीचा प्रघात आहे. मात्र दिल्लीला सोनिया गांधींच्या, राहुल गांधींच्या दरबारात जाऊन मुजरे झोडण्याची आणि सिल्वर ओकला जाऊन पवार काकांचे पाय धरण्याची वेळ ज्या उद्धव ठाकरेंवरती आली आहे त्या उद्धव ठाकरेंचे बडबडे सेवक संजय राऊत यांनी आपल्या मालकाचे हाल कुत्रे खात नाहीत हे बघितलं पाहिजे. त्यांनी महायुतीमध्ये कोण भांडणं कोण सोडवतोय याकडे लक्ष देऊ नये, तशी परिस्थितीच नाही. ज्या पद्धतीनं संजय राऊत या सगळ्याच्या बाबतीत बोलतात ते पाहिल्यानंतर कुठंतरी आपल्याला अमितभाईंच्या दौऱ्यानिमित्त बातमीमध्ये येता येईल का याचा हा प्रयत्न आहे असंच दिसतं. दुसरीकडे आज एका कौटुंबिक समारंभाच्या निमित्तानं ठाकरे बंधू एकत्र आले, राज ठाकरे मातोश्रीवरती गेले, याकडं आम्ही फक्त दोन भावांची भेट याच दृष्टीनं पाहतो. माध्यमं सातत्यानं या विषयामध्ये राजकीय अँगल आणून कुठंतरी त्यांचं महत्त्व कसे वाढेल असा प्रयत्न करताना दिसत आहेत असं आम्हाला वाटतं. त्याचं कारण कोण कोण आहे, कोण कुठल्या घराण्यात जन्माला आलेलं आहे यापेक्षा कोण महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करतं हे महाराष्ट्राच्या जनतेला आता जास्त महत्त्वाचं आहे असं आम्हाला वाटतं.